कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काही दिवसांपूर्वी रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील लाडघर तामसतीर्थ येथे डॉल्फिन मासा समुद्रकिनारी भरकटून आला असता संकेत सुधीर हेदुकर यांनी त्या डॉल्फिन माशाला धाडस करत पुन्हा समुद्रात सोडून जीवदान दिलं होतं. काल याच लाडघर तामसतीर्थ समुद्रकिनाऱ्यावर पुन्हा एकदा डॉल्फिन मासा दिसून आल्याने या डॉल्फिन माशाला देखील संकेत हेदुकर यांनी जीवनदान दिले. त्यामुळे पुन्हा एकदा केलेल्या धाडसामुळे संकेत यांचं कौतुक होत असून लाडघर तामसतीर्थ समुद्रात वारंवार डॉल्फिन आढळून येत असल्याने पर्यटक आता या समुद्राकडे आकर्षित होऊ लागले.